सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदा शारदीय नवरात्र ही बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. आता आपल्याला जी काही सेवा करायची आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. म्हणजेच काय तर देवीला कुंकवाने अभिषेक घालायचा असतो, जी कुलदेवीची अत्यंत प्रिय सेवा आहे आणि अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, जी तुम्हाला नवरात्रीच्या कालावधीमध्ये आवर्जून करायची आहे. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन सेवा अतिशय प्रिय आहे. साडेतीन शक्तिपीठांमध्ये कुंकुमार्चन विधी आवर्जून केला जातो आणि या सेवेला खूप जास्त महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी तत्व नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरात आपली कुलस्वामिनी कुलदेवी सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. त्यामुळे जास्तीत जास्त जेवढी या नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्याकडून आपल्या कुलस्वामिनीची सेवा करता येईल तेवढी आपल्याला करायची असते. आता बघा, जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करत असता तेव्हा काय सेवा करायची, नेमकं कुंकुमार्चन हे कसं करायचं, कुंकुमार्चन सेवा कधी करायची, या व्हिडिओमध्ये कुंकुमार्चन संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. जसं की तुमच्याकडे जर नवरात्रीमध्ये देव हलवत नसतील तर कुंकुमार्चन कशावर करावं, तुमच्याकडे देव हलवत असतील तर कुंकुमार्चन कसं करावं, तुमच्याकडे कुलदेवीचं टाक नसेल, फोटो नसेल, मूर्ती नसेल तर कुंकुमार्चन कसं करायचं आणि कशावर करायचं, कुंकुमार्चन केल्यानंतर कुंकू त्या मूर्तीवर तसंच ठेवायचं की ते लगेच काढून घ्यायचं, नवरात्रीमध्ये कोणत्या माळेला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, कोणत्या माळेला कुंकुमार्चन करणं अतिशय शुभ आणि प्रभावी मानलं जातं, ही सर्व माहिती आज मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कुंकुमार्चन विषयीचा सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न, कुंकुमार्चन कोणी करावं? महिला, पुरुष, लग्न झालेले, न झालेले, मुली, मुलं, अगदी कोणीही कुंकुमार्चन करू शकतात. कारण कुंकुमार्चन ही सेवा आपल्या कुलस्वामिनीची आहे, आपल्या कुलदेवीची आहे. त्यामुळे ही सेवा कोणी करावी कोणी करू नये असा भेदभाव नाही. कुंकुमार्चन करण्याची योग्य वेळ सांगायची झाली तर तुमच्याकडे घटस्थापना असेल, सकाळची आरती झाली की लगेच तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देखील तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला वेळ नसेल तर दिवसभरात तुम्ही कधीही कुंकुमार्चनाची सेवा करू शकता. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये खरं तर दररोज प्रत्येक माळीचा आपल्याला विशिष्ट महत्त्व आहे. प्रत्येक दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे, पण काही अडचणीमुळे जर तुम्हाला रोज कुंकुमार्चन करणं शक्य होत नसेल तर नक्कीच पंचमी, सप्तमी आणि अष्टमी आणि महानवमी या चार दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता.
चला आता आपण बघूयात की नेमकी कुंकुमार्चन कसं करायचं. जिथे तुमच्या घरात घटस्थापना केली जाते म्हणजे अर्थात कुंकुमार्चनाची सेवा ही आपल्याला देवाच्या समोर बसून करायची आहे. आता समजा जिथे तुम्ही घटस्थापना केली आहे तर तिथे तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये बघा, कुलदेवीच्या टाकावर, कुलदेवीच्या मूर्तीवर आणि कुलदेवीच्या फोटोवर कुंकुमार्चन करत असताना कुंकुमार्चन कोणी दोन बोटांनी करतं तर कोणी तीन बोटांनी करतं तर कोणी पाच बोटांनी कुंकुमार्चन करत असतं. पण बघा, कुंकुमार्चन तीन बोटांनी केलेलं अधिक फायदेशीर असतं. कोणी कोणी दोन बोटांनी पण करतं, म्हणजे करंगळीच्या शेजारचं बोट आणि अंगठा. आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो त्यावेळेस तीन बोटांनी ते करायचं असतं आणि मूर्तीवर किंवा फोटोवर करतो त्यावेळेस तुम्ही पाच बोटांनी कुंकुमार्चन करू शकता. पण कुलदेवीच्या फोटोवर, माता लक्ष्मीच्या फोटोवर, कुलदेवीच्या टाकावर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर जर कुंकुमार्चन करायचं असेल तर पाच बोटांनी कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. आता ते कसं करायचं तर बघा, आता कुंकुमार्चन करताना कुठली सेवा म्हणायची, तुम्ही सोळा वेळा श्री सूक्त म्हणू शकता. आता समजा मी म्हटले आहे हरिओम हिरण्यवर्णाय हरणी सुवर्णचंद्रा हिरण्यलक्ष्मी जातवेदो नमो नमः. बघा, नमो नमः म्हणत असताना देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत आपल्याला देवीला कुंकवाने अभिषेक घालायचा आहे. असे सोळा वेळा श्री सूक्त म्हणून कुंकुमार्चन करू शकता. श्री सूक्तने अभिषेक करत असाल तेव्हा प्रत्येक ओवीनंतर तुम्हाला नमो नमः म्हणायचंय किंवा आता श्री सूक्त हे थोडं मोठं आहे, जमल्यास सोळा वेळेस नाही नसेल जमत तर तुम्ही एकदा म्हणा आणि फलश्रुती म्हणताना फक्त हात जोडायचा आहे, त्यावेळेस कुंकुमार्चन करायचं नाही. आता समजा मी महालक्ष्मीच्या मूर्तीवर मला कुंकुमार्चन करायचं आहे तर मग मी काय करणार, तर मग बघा, महालक्ष्मीचे एकशे आठ नावं घेऊन मी कुंकुमार्चन करू शकते. तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः या पद्धतीने तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही नमो नमः म्हणणार तेव्हा ते कुंकू मूर्तीवर टाकायचं आहे. तुमची कुलदेवी कुठली असेल तरी तुम्ही नवारण मंत्राचा जप हा करू शकता. तसेच तुम्ही कुलस्वामिनीचे नावाने कुंकुमार्चन करत असाल तर तुमचं कुलस्वामीचं नाव घेऊन शेवटी नमो नमः म्हणायला विसरू नका, ते महत्त्वाचं आहे. कुंकू टाकताना नमो नमः हा उच्चार झालाच पाहिजे. समजा महालक्ष्मीची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे तुमच्या कुलस्वामिनीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या फोटोवर कुंकुमार्चन कसं करायचं, तर बघा, आता या मूर्तीवर किंवा फोटोवर कुंकुमार्चन करताना तुम्हाला खालून वर करायचं आहे. तुम्हाला पाच बोटांमध्ये कुंकू घ्यायचा आहे. त्यानंतर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः याप्रमाणे चरणापासून डोक्यापर्यंत यायचं व डोक्यापाशी ते कुंकू अर्पण करायचं किंवा चरणापासून डोक्यापर्यंत कुंकू अर्पण करत आले तरी सुद्धा चालते. म्हणजे मूर्तीवर, फोटोवर तुम्हाला खालून वर कुंकू अर्पण करायचं आहे.
जर सुपारी श्रीयंत्र असेल तर तुम्ही मंत्र म्हणत तुम्हाला तीन बोटाने कुंकू अर्पण करायचं आहे. नमो नमहाला अर्पण करायचे आणि सुपारीवरती कुंकू अर्पण करणार असाल तर सुपारीला अभिषेक घालायला विसरू नका. नऊ दिवस तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींचे अर्चन करू शकता. कधी गुलाबाच्या पाकळ्या म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या किंवा कधी ड्रायफ्रूट, कधी लवंग, कधी वेलदोडे अशा वेगवेगळ्या गोष्टींचं ज्या माता लक्ष्मीला, देवी आईला प्रिय अशा गोष्टी असतात त्याचे तुम्ही अर्चन करू शकता आणि नंतर तुम्ही घरामध्ये वापरात आणू शकता. आता या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त आपण कुंकुमार्चनाची सेवा करूया. बघा, आता कुंकुमार्चन ह्या नऊ दिवसात तुम्ही कुंकवाचं अर्चन करू शकता. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये लवंगाचं अर्चन करायचं असतं. तुम्ही जे काही ड्रायफ्रूट्स आहेत त्याच्यामध्ये काजूचं अर्चन करावं, लवंगाचं अर्चन करावं, बदामाचं अर्चन करावं. ड्रायफ्रूट जे असेल, जे मनुके आहेत, आता बघा मनुके काळे नाही घ्यायचे, तर जे चॉकलेटी मनुके असतात ते सुद्धा देवीला प्रिय असतात, त्याचं तुम्ही अर्चन करू शकता. बघा, काजूचे तुकडे तुकडे जरी आपण अर्पण केले तरी सुद्धा चालेल. तसेच या दहा दिवसात तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा जे काही ड्रायफ्रूट्स तुमच्या घरात उपलब्ध आहेत, काजू, बदाम, अक्रोड, मनुके याचंही तुम्ही अर्चन करू शकता. नाहीतर फक्त कुंकवाचं अर्चन केलं तरी सुद्धा चालेल. तुम्ही कुंकुमार्चन ज्या पद्धतीने करणार आहात अगदी त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा ड्रायफ्रूट्सने कुंकुमार्चन करता तर तेव्हा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः. आणि नमो नमः म्हटल्यावर तुम्ही ज्याचे अर्चन करणार आहात ते अर्पण करायचं आहे. बघा, आमच्याकडे सुद्धा घटस्थापनेमध्ये घटी बसवलेले देव परत हलवत नाहीत, म्हणून आपण ज्या फोटोवर, मूर्तीवर अभिषेक करणार आहोत तर आपले देवघर उंच असेल तर अगोदरच ज्याच्यावर आपण अभिषेक करणार आहोत ती मूर्ती खाली घाटापाशी किंवा चौरंगावर स्थापन करून ठेवा, म्हणजे कुंकुमार्चन करताना सोपं जाईल. जर श्रीयंत्र तुमच्याकडे असेल तर तू ते यंत्र तुम्ही हलवू शकता. तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून तुम्ही ऐकलेलं असेल, वर्षभरामध्ये कधीही तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ पीठावर दर्शनाला जाऊ शकता, पण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कधीही आपल्या घराला कुलूप लावून कुलदेवीच्या मूळ पीठावर दर्शनाला जाऊ नका. याचा तुम्हाला काहीही फायदा होणार नाही, कारण स्वतः साक्षात कुलस्वामिनी तुमच्या घरी आलेली आहे आणि तुम्ही तिला घरामध्ये बंद करून घराला कुलूप लावून मूळ पीठावर जाताय दर्शनासाठी, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, पण काही कारणाने ती सेवा करणं तुम्हाला शक्य झालं नाही तर कुंकुमार्चन ही सेवा आवर्जून करा, कारण कुंकुमार्चन ही कुलदेवीची सर्वात प्रिय आणि कुलस्वामिनीला सर्वात लवकर प्रसन्न करून देणारी सेवा आहे. आता तुम्ही म्हणाल की एकशे आठ वेळा किंवा एकावन्न वेळा मोजण्यासाठी काय करायचं, तर बघा तुम्ही एकशे आठ शेंगदाणे घ्या किंवा तुम्ही डाव्या हातात माळ घेऊ शकता, तुम्हाला जमत असेल तर घेऊ शकता.
नऊ दिवस कुंकुमार्चन करणार असाल तर दररोज त्याच्यावरचं कुंकू हे आपल्याला उचलायचं नाही. रोज नवीन कुंकू घेऊन त्याने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, कारण देवांना स्पर्शच करायचा नाही, देव हलवायचेच नाहीत, मग त्याच्यावर कुंकू आपण कसं काढू शकतो? आणि तुमच्याकडे ज्या दिवशी घट हलवले जातात, देवी देवतांना स्नान घातलं जातं त्या दिवशी मग देव हलवताना त्याच्यावरचं कुंकू काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्या मूर्तीवर किंवा त्या श्रीयंत्रावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता कुंकुमार्चन केलेलं हे कुंकू एखाद्या डबीमध्ये साठवून ठेवायचं,
कारण कुंकुमार्चन केल्यानंतर हे कुंकू अतिशय शक्तिशाली बनतं, हे कुंकू अभिमंत्रित बनतं. मग हे कुंकू तुम्ही नंतर आपल्या कपाळी लावू शकता. याने आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतं असं म्हटलं जातं. तुम्हाला किंवा तुमच्या घरातील इतर मंडळींना, मुलांना, मिस्टरांना, मुलीला प्रत्येक कामात अपयश येत असेल, कोणत्याच कामात यश मिळत नसेल तर अशा वेळेला त्यांना हे तुम्ही कुंकू कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून दररोज लावायला सांगा. बघा, हळूहळू नकारात्मक विचार सकारात्मकतेमध्ये त्या व्यक्तीचे बदल होतील आणि त्या व्यक्तीला त्याच्या कामामध्ये यश मिळू लागेल. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला जात आहात, जसं की मुलं इंटरव्ह्यूसाठी किंवा तुमच्या मुलासाठी मुलीसाठी तुम्ही मुलगा किंवा मुलगी बघण्यासाठी जात आहात, एखादी डील करण्यासाठी तुम्ही जात आहात, तर तेव्हा हे कुंकू तुम्ही आपल्या कपाळी लावू शकता आणि कुलदेवी स्वरूप कुलदेवीचा आशीर्वाद तुम्ही मिळवू शकतात. कुलदेवीला प्रार्थना करायची की मी अशा कामाला जात आहे, हे काम माझ्या मनाप्रमाणे होऊ दे, तुझा आशीर्वाद म्हणून मी कुंकू कपाळी लावत आहे. आणि बघा, तुम्ही विश्वासाने हे केलं तर त्या कामामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळेल आणि ते काम तुमच्या मनाप्रमाणे हो होऊन जाईल. हा बऱ्याच जणांचा अनुभव आहे, मी स्वतः हे अनुभवलेलं आहे. नक्कीच हे तुम्ही ट्राय करून बघा. आणि कुंकुमार्चन केलेलं हे कुंकू आपल्याला प्रसाद म्हणून कोणालाही वाटायचं नाही किंवा कुंकुमार्चन केलेलं हे कुंकू इतर देवी देवतांना अर्पण करण्यासाठी सुद्धा आपल्याला वापरायचं नाही. कुंकुमार्चन केलेलं कुंकू लगेच काढून घ्यायचं नाही. तुमच्याकडे देव हलवत असतील तर कुंकू दुसऱ्या दिवशीपर्यंत तसंच ठेवावं, नंतर ते काढून घ्यावं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कुंकुमार्चनासंदर्भातील संपूर्ण माहिती दिली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा. हा व्हिडिओ इतर मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.